तर नमस्कार मित्रांनो, Mi kokankar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आपला दीपक. आता आपण बाप्पाची विसर्जनाची तयारी करतोय, तर बघूया की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. इकड नाही.
बरोबर आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या. चिंबू कसं केलं?
पाटाक पण.
होय होय, सरळ.
गणपतीच्या पाटाक तुझ्यामधून हात घाल.
येतो गुलाल दे.
चांगला पकडा.
गणपती बाप्पा हे वायर लागतं काय?
मोरया. नाही नाही नाही, येऊ दे येऊ दे, इकडनं चल.
गणपती बाप्पा
मोरया.
चपला घालूया आपण.
हे बबलू, गेट खोल. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या. जरा उचलू घ्यावा.
पकड.
सोड सोड, झालं, सोड आता. बाबा, हे नेते ना. गणपती बाप्पा.
पाच पकड, पाच पकड.
गणपती बाप्पा.
बबलू, पुढे जा, पुढून व्हिडिओ काढ. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
दक्षू, जरासं दे. चल तू.
ए, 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 असं फेकू नका अंगावर. हे जर गुलाल टाक सगळ्यांना, नाही तर व्हिडिओ पण पुढे जा, पुढं ना.
जागा ही
आहे व्यवस्थित. राहू दे.
एक पानांचा तोडू.
व्हिडिओ व्हिडिओ
काय
.
तर मित्रांनो, ही पहा कोकणातील मजा, बाप्पा विसर्जन 2024. अतिशय संतपणे आणि शांतपणे बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी सर्व गावातील रहिवासी जमा झालेले आहेत. आपण बघू शकता. काय रे, कोण इथं? फुल एन्जॉय. सर्व बाप्पा लाईनीत लावलेले आहेत आणि आपण आता थोड्याच वेळात आरती आणि विसर्जन.
झाडावर जाऊन काढू शकतो.
हा हा हा, एक नंबर, एक नंबर.
हे आंब्यावर जावा, तिकडे पण बसू शकता तुम्ही.
व्हिडिओमध्ये सगळे येणार आहेत, त्याच्यामुळे काय बोलूच आता, बरोबर बोला.
युट्यूबर.
तिसरा युट्यूबर आलेला आहे इकडं, त्याचं स्वागत करा सगळ्यांनी आज टाळ्या वाजवून. तिसरा युट्यूबर आलेला आहे.
आरती पण पेटून ठेवतील. इकडे वाजेपर्यंत ते तिकडे अलर्ट होतील ते, आहे ना? तिकडे जरा 5 मिनिटं घुमव आरती मस्त. हा, खूप आहे.
प्लास्टिक थांबणार का मी? दुसरे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया.
धूप तुझं पेटून संपून संपून.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, चरणी घागुया. जय देव जय देव. मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, मी कोकणी रानपाखरे यांचे यूट्यूबर कुमार स्वरूप घेवडे यांचं चॅनल पण आहे, त्याला आपण लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. बघूया, बाप्पाचं वाजत गाजत शेवटची आरती चालू आहे आणि बाप्पाची आता शेवटचीच आरती चालू आहे. बाप्पाला वाजत गाजत आपण निरोप देतोय. बघू शकता, भरपूरच अशी बाप्पा आहे.
गणपती बाप्पा
मोरया!
प्रत्येकाच्या नोकरी धंद्यात, शेतीवाड्याक, बैलपाड्याक, धंद्या व्यवसाय सगळ्यांना बरकत मिळवून देण्याक राजी व्हा. केलेली सेवा मान्य करून घ्या आणि अशीच सेवा वर्षानुवर्ष करून घ्या मायबापा या सगळ्या रहिवाशांकडून आणि पूर्ण दोन्ही वाड्यांची रखवाली सांभाळण्याक राजी व्हा मायबाप.
गणपती बाप्पा! मंगल मूर्ती! गौरी माते की
माझ्या गणपतीचा फोटो मारतोय. अगं, कोण आहे रे?
गणपती बाप्पा!
प्लास्टर ऑफ पॅरिसचा गणपती क्रॉस करूनच बुडवा काय? क्रॉस करा, पाणी घुसवा आतमध्ये.
ए, पंप्या, हात काढ, ए पंप्या.
पाट त्या बाजून
ए, लक्ष लक्ष लक्ष, एका पाठी घे.
ए, पाट त्या बाजून द्यावा रे.
गणपती बाप्पा मोरया. ए, पंप्या, पाठी चिपटून.
गुलाल टाकू.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
त्याच्या बाजूक लावा.
पाणी
क्रॉस करा पाणी, ए गणपती क्रॉस करा आणि मला नंतर हे पाणी आतमध्ये जाईल. हा, येऊ दे, पुढे येऊ दे.
मंगल मूर्ती.
हे थांब रे, हलवू नको, पडतील हा पैसे.
त्याच्यावर. पाठ नको हे ना काय मिला वैभव
जरा व्यवस्थित ठेवा. येऊ दे, येऊ दे. कोणाचं गणपती?
गणपती बाप्पा मोरया.
कोणाचं गणपती?
बरोबर
गणपती बाप्पा.
दगडूशेठ हलवाई,
भंडाकाचो आणि
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
तो लास्टला गणपती.
अरे तुझं गणपती काय पाठी ठेवलं? हाय, हाय, चल, हाय. मग मोठं गणपती येऊ का होतं?
थांबा, थांबा, थांबा. अरे, 15 दिवसापूर्वी काय, 15 दिवसापूर्वी.
ओके, ठीक आहे. नाही, आता कोण गुलाल? सगळे ज्येष्ठ कार्यकर्ता, महिला पण आहेत, आपण बघू शकता. आणि आपले काय युट्यूबरचं नाव सांग जरा. कोकणी रानपाखरे. कोकणी रानपाखरे यांचे युट्यूबरचे मालक.
नमस्कार.
कुमार स्वरूप आहेत. लय भारी, लय भारी. इकडे बघा, व्हिडिओत येणार आहात तुम्ही, गडबड करू नका. मित्रांनो, हा बघा प्रसाद. बाप्पा विसर्जन करून आता आम्ही जस्ट घरी येतोय. वाजत गाजत बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे, जेणेकरून पुढल्या वर्षी बाप्पा आमचा लवकरात लवकर यावा असं आम्हाला वाटतंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितलाच असेल. तर आता आम्ही आलोय घरी. रिॲक्शन म्हणजे बाप्पाला सोडताना डोळे भरून आले होते. आणि आता आम्ही जस्ट घरी आलेलो आहे. आमचा छोट्या घरीच होता. घर बघा, घरी आम्ही जस्ट आलेलो आहे. बाप्पाला वाजत गाजत निरोप दिला आम्ही. तर आताचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आहे. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. बाप्पाला आम्ही निरोप दिलेला आहे आणि बाप्पाचा मखर आता पूर्ण खाली खाली आहे, बघू शकता तुम्ही.